जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, राज्यामध्ये लवकरच अडीच लाख पदांसाठी मेगा भरतीला सुरुवात होणार आहे. यामध्ये इम्पॉर्टंट म्हणजेच पोलीस भरती, वनरक्षक भरती, राज्य उत्पादन शुल्क भरती. तर पोलीस भरतीला किती जागा निघू शकतात, राज्य उत्पादन शुल्कच्या किती जागा निघू शकतात, सोबत वनरक्षकसाठी सुद्धा काय काय क्वालिफिकेशन लागतं याबद्दल डिटेल माहिती घेणार आहोत. आणि लवकरच जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होऊ शकते हे सुद्धा आपण आज चर्चा करणार आहोत. त्यामुळे जे विद्यार्थी पोलीस बनायचे स्वप्न बघतायत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वनरक्षक भरती, पोलीस भरती या सर्वांबद्दल डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि नेहमीप्रमाणे चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात आधी आपण पोलीस बद्दल थोडीशी माहिती घेऊया. पोलीस भरती बघा, ज्या विद्यार्थ्यांचं वय वय अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत आहे असे सर्व विद्यार्थी पोलीस भरती देऊ शकतात. आणि जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर वयामध्ये तुम्हाला आणखी सूट भेटते, तेहतीस वर्षापर्यंत तुम्ही पोलीस भरती देऊ शकतात. आणि पोलीस भरतीमध्ये चार ठिकाणी तुम्ही फॉर्म टाकू शकता. तुम्हाला मी याच्या अगोदर सुद्धा सांगितलं होतं, पोलीस शिपाईला तुम्ही एक फॉर्म भरू शकतात, ठीक आहे. नंतर चालकला एक फॉर्म भरू शकतात, नंतर कारागृहाला एक फॉर्म भरू शकतात आणि S R P F S R P F या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. म्हणजे एकदा पोलीस भरती निघाली का तुम्ही चार ठिकाणी अप्लाय करू शकतात. याची उंची यांच्याबद्दल डिटेल माहिती आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. पोलीस भरती संदर्भात अगदी डिटेल माहिती आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण घेतलेला आहे. आज आपण जी माहिती घेणार आहोत ती माहिती आहे आपली वनरक्षक आणि पोलीस दोघांसाठी आपण माहिती घेत आहोत, ठीक आहे. चला एकच मिनिट झाला. आता बघा, हे झाली पोलीस भरतीबद्दल, याची डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल वयापासून तर सगळ्या गोष्टींसाठी तर आपले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊन टाकेन किंवा तुम्ही मला कमेंट करा, त्या कमेंटवरती तुम्हाला मी पोलीस भरतीबद्दल सर्व माहिती देईन. आता प्रश्न पडलेला आहे, आता सात हजार तुम्ही बघितलं जे अडीच लाख पद आहे त्याच्यामध्ये दिलेलं होतं की सात हजार गृह विभागामध्ये पोलिसांची आवश्यकता आहे. म्हणजे साधारणतः जर आपण बघितलं दोन हजार चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस तोपर्यंत जे काही रिटायरमेंटच्या जागा आहेत त्या सात हजार जागा आहेत, ठीक आहे. याच्यामध्ये जर दोन हजार पंचवीस रिटायरमेंटच्या पकडल्या आपण तर याच्यामध्ये सुद्धा सात ते आठ हजार जागा रिटायरमेंट असतात. म्हणजे नाही नाही म्हणत तरी चौदा हजार ते पंधरा हजार पदे हे पोलीस भरतीला निघू शकतात. जर आपण दोन हजार चोवीस आणि पंचवीस या दोन वर्षाच्या रिटायरमेंटच्या जागा बघितल्या तर. पण ऍक्च्युअल मध्ये जर आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये पोलिसांचं जवळपास अडीच लाख पद रिक्त आहेत. एवढे पोलीस पाहिजेत, पण एवढे तर डायरेक्ट नाही भरणार, टप्प्याटप्प्याने ते भरणारच आहे. त्यामध्ये तुम्हाला मी सांगितले की असे दोन टप्पे करू शकतात. या दोन टप्प्यामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस ला चौदा ते पंधरा हजार वॅकन्सी निघू शकते. आणि एक स्टेटमेंट बघा तुम्ही, उप आता माजी मुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की महिलांना पंचवीस हजार पद जे आहेत ते महिलांचे आम्ही भरलं भरणार आहोत पोलिसांमध्ये. जर हे पंचवीस हजार पद त्यांनी दिलेल्या स्टेटमेंटनुसार पंचवीस नाही तर पाच हजार जरी पद भरलीत तरी आणखी याच्यामध्ये पद काय असणार, वाढू शकतात. याच्यातले जर आपण बघितलं सात ते दहा हजार महिलांचं जर पद रिक्त असेल, सात ते दहा हजार, तर याच्यामध्ये पुरुष सुद्धा कमीत कमी आठ ते दहा हजार पुरुषांचं पद भरले जातील किंवा आठ हजार जरी पकडलं मिनिमम मुलांचे मुलींचे दहा हजार आणि पुरुषांचे आठ हजार जरी पद पकडले तरी नाही नाही म्हणत अठरा सतरा ते अठरा हजारच्या पदांची पोलीस भरती होऊन जाते. म्हणजे तुम्ही जर तयारी करत असणार मित्रांनो पोलीस भरतीचं बिंदास करा, कारण याच्यामध्ये वॅकन्सी वाढत जाणार आणि मिनिमम जास्तीत जास्त जागा तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे आतापासून जोरदार तयारीला लागा. जर पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल, राज्य उत्पादन शुल्काची भरती असेल, जर तुम्हाला त्या भरतीची परिपूर्ण तयारी करायची असेल ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही क्लासेस जॉईन करू शकतात. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती फक्त संपर्क साधायचा आहे. आता महत्वाचा मुद्दा जो पुढचा असणार आहे आपला तो आहे वनरक्षक. ठीक आहे, वनरक्षक वनरक्षक भरती. आता बघा याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक गोष्ट सांगतो, वनरक्षक मध्ये देखील कमीत कमी जर आपण बघितलं चार हजार ते पाच हजार जागा तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, चार ते पाच हजार जागा वनरक्षक मध्ये देखील तुम्हाला मिळणार आहेत. आणि याचं एक थोडस बघून घ्या, शिक्षण किती पाहिजे, तर शिक्षण यासाठी तुम्हाला महत्वाचं आहे कमीत कमी हा आपला बारावी पास विद्यार्थी, म्हणजे जे पोलीस भरतीला क्वालिफाईड ठरू शकतात तेच मुलं या ठिकाणी सुद्धा क्वालिफाईड ठरू शकतात. कमीत कमी बारावी पाहिजे. आणि जर अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवार असेल तर त्यांना दहावी पास वाले देखील चालतात, दहावी पास वाले देखील चालतात, अनुसूचित फक्त लक्षात घ्या. त्याच्यानंतर माजी सैनिक असेल तर त्यांनाही दहावी पास चालतात, फक्त मराठी विषय असणं गरजेचं आहे. आता जर आपण वया वयाचं थोडंसं आपण जर वय बघितलं तर या ठिकाणी अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत सर्वसाधारण उमेदवारांसाठी वयोमर्यादा आहे, अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत. आणि जर तुम्ही मागासवर्गीय असाल तर या ठिकाणी तुम्हाला पाच वर्ष सूट भेटते, म्हणजे तुम्ही वयाच्या बत्तीसाव्या वर्षापर्यंत वनरक्षकची भरती देऊ शकतात. आणि जर खेळाडू वगैरे काय असतील त्यांना तेवढंच आहे. माजी सैनिकांना भरपूर आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, रोजंदारी मजदूर यांना तर डायरेक्ट पंचेचाळीस वर्षापर्यंत देखील ते भरती देऊ शकतात, काय अडचण नाहीये. आता दुसरा महत्वाचा मुद्दा होता की समजा तुम्हाला पोलिसांमध्ये जर हाईट कमी पडते तर या ठिकाणी उंचीमध्ये तुम्हाला सूट भेटते. कुठं? फॉरेस्ट गार्डला, वनरक्षकला उंचीमध्ये सूट भेटते. किती भेटते जाणून घेऊ. पुरुष जर उमेदवार असेल तर एकशे त्रेसष्ट उंचीवाला देखील या ठिकाणी फॉर्म भरू शकतो आणि महिला जर असणार तुम्ही तर महिला एकशे पन्नास वाली देखील या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. म्हणजे महिलांची हाईट जर एकशे पन्नास सेंटीमीटर असेल तरी देखील ते फॉर्म भरू शकतात. याच्यामध्ये अनुसूचित जमाते जमातील जे काही उमेदवार आहे यांना एकशे बावन्न पॉईंट पाच जरी हाईट असेल तरी त्यांना भेटू शकते. आणि महिलांना तर बघा एकशे पंचेचाळीस असेल तरी सुद्धा त्यांची हाईट बसू शकते. अनुसूचित जमातीतील विद्यार्थ्यांसाठी एकशे पंचेचाळीस जरी उंची असेल तरी त्यांना चान्स भेटू शकतो. म्हणजे ही आहे तुमची वनरक्षकची क्वालिफिकेशन वगैरे. आता याच्यामध्ये कसं होणार आहे माहिती आहे का? पहिले तुम्हाला विषय असणार आहे, तुम्हाला पेपर होणार आहे, ठीक आहे. हा जो पेपर आहे हा पेपर असणार आहे एकशे वीस मार्काला. याच्यामध्ये आपल्याला चार टॉपिक दिलेले आहेत. याच्यामध्ये मराठी, याच्यामध्ये फिक्स असणार मित्रांनो, बघा मराठी तीस मार्काला विचारला जाणार आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं इंग्रजी हा विषय देखील याच्या ठिकाणी आहे आणि हा इंग्रजी कमीत कमी तुम्हाला तीस मार्काला या ठिकाणी विचारला जाणार. त्याच्यानंतर येतो तुमचा बौद्धिक चाचणी. बौद्धिक चाचणी, या बौद्धिक चाचणीमध्ये तुमचं गणित आलं, बुद्धिमत्ता आलं, हे देखील तुम्हाला तीस मार्काला विचारलं जाणार. आणि त्याच्यानंतर सामान्य ज्ञान म्हणजे जीके हे सुद्धा तुम्हाला तीस मार्काला विचारले जाणार. म्हणजे एकंदरीत एकशे वीस मार्काची ही पेपर असतो. किमान पंचेचाळीस टक्के गुण यामध्ये तुम्हाला घ्यावं लागतं. म्हणजे पन्नास पंचावन्न जरी मार्क असतील तरी तुम्ही लेखीला ग्राउंडसाठी क्वालिफाईड होतात. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचा ग्राउंड असणार, पुरुष उमेदवार असणार तर पाच किलोमीटर रनिंग आहे ऐंशी मार्काला, ठीक आहे. महिला असेल तर तीन किलोमीटर रनिंग आहे ऐंशी मार्काला. म्हणजे हे एकशे वीस आणि ऐंशी असे मिळून तुमची मेरिट लागणार आहे. आता या ठिकाणी बघा, जर पुरुष उमेदवार असेल त्यांनी जर सतरा मिनिटामध्ये मारलं पाच किलोमीटर तर त्यांना ऐंशी पैकी ऐंशी गुण मिळणार आहे. आणि जर महिला उमेदवार असेल त्या महिलांनी जर बारा मिनिटामध्ये मारलं, किती मिनिटात, बारा मिनिटामध्ये जर तीन किलोमीटर मारलं तर त्यांना ऐंशी पैकी ऐंशी गुण मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने वनरक्षक भरतीची तुम्ही देखील तयारी करू शकतात आणि त्यांचं ग्राउंड वगैरे सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला दिलेली आहे. याच्यानंतर जो काही पुढचा पद असणार आहे मित्रांनो तो असणार आहे तुमचा राज्य उत्पादन शुल्क. आता राज्य उत्पादन शुल्कचा विषय सुद्धा हेच आहे, जे इथं विषय देऊन दिले तेच विषय आहे, तोच ग्राउंड आहे. तर तुम्ही त्यासाठी सुद्धा तयारी करू शकतात. आणि आता व्हिडिओची लेंथ वाढणार म्हणून आपण काय करणार आहोत, राज्य उत्पादन शुल्क याचा स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार.
मित्रांनो, इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. सोबतच आपण फक्त दीडशे रुपये प्रति महिना ऑनलाईन पद्धतीने लेक्चर सुद्धा देत आहोत. ज्या विद्यार्थ्याला जॉईन करायचंय तो विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीने सुद्धा बॅच जॉईन करू शकतो आणि हा महत्वाची माहिती आहे, त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.